नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Agricos Omkar. आपण आज सोयाबीनवरती पहिली फवारणी कोणती घ्यावी यासाठी आपण आज चर्चा करणार आहोत. तर सोयाबीनवरती मुख्य कीड ही चक्री भुंगा असेल, पानं गुंडाळणारी अळी असेल किंवा उंटाळी असेल, ही महत्त्वाची कीड आहे. त्यातली महत्त्वाची कीड चक्री भुंगा ही आहे. चक्री भुंगा ही पहिल्या सोयाबीन पेरल्यानंतर 15 दिवसांनी हे आपल्या सोयाबीन पिकावरती अटॅक करत असतो. तर सोयाबीनच्या खोडावरती हे 3 होल पाडून त्यात आतमध्ये अंडी घालत असतो आणि त्या अंड्याचं रूपांतर आळीमध्ये व्हायला 40 ते 45 दिवस लागतात. नंतर शेंगा लागल्यानंतर त्याचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीनवरती दिसतो. तर हे इतकी आळी खतरनाक आहे, ते आपल्या सोयाबीन पिकाचे 40 ते 50% नुकसान हे करत असते. त्यासाठी त्या आळीचा अटकाव करण्यासाठी आपल्याला सोयाबीन पिकावरती पहिल्यांदाच पहिल्या फवारणीतच त्याचा अटकाव करायचा असतो. तर पहिल्या फवारणीत आपण सिंजेंटा कंपनीच्या आलिका हे कीटकनाशक ह्यावरती फवारणार आहोत. तर त्याच्यामध्ये मिक्स आपण 113624 ICLचं आलिका आणि त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक साप म्हणून, जे की आपल्या सोयाबीनवरती तांबिरा, ज्याला आपण इंग्लिशमध्ये रस्ट असे म्हणतो, त्याचा सोयाबीनवरती अटकाव, सोयाबीन आपले पीक चांगले ठेवण्यासाठी हे जे आपण पहिली फवारणी घेणार आहोत. धन्यवाद.